रामकृष्ण हरी व माऊली माऊलीच्या जयघोषाने पुणे नगरीत दुमदुमून गेली आहे. देहूतून संत तुकाराम महाराज पालखी आणि आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आज शुक्रवार दिनांक 20 जून रोजी सायंकाळच्या वेळी पुणे शहरात आगमन झाले. लाखो वैष्णवांच्या मुखी हरिनामाचा गजर, हातात भगव्या पताका, गळ्यात टाळ, डोक्यावर तुळस आणि मृदुंगाच्या तालावर भक्तिमय वातावरणात पुणे शहरात आलेल्या वारकऱ्यांचे भव्य स्वागत पुणेकरांच्या वतीने करण्यात आले. फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरील संत तुकाराम महाराज पादुका मंदिर परिसरात श्री स्वामी बॅग आणि ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवाराच्या वतीने आलेल्या हजारो वारकरी बांधवांना टोपीचे वाटप करण्यात आले. या टोपीवर सामाजिक संदेश देखील लिहिण्यात आले होते. या उपक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप, श्री स्वामी बॅगचे संचालक राहुल जगताप, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्यासह मित्रपरिवार, श्री स्वामी बॅगची टीम उपस्थित होते. पुणेकरांना दर्शनासाठी आज आणि उद्या दिवसभर पालखी मुक्कामी असणार आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखीचे आगमन आपल्या फर्ग्युसन रोडवरती झालेलं आहे. मी सर्व वारकरी संप्रदायाचे सहर्ष सहर्ष स्वागत.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. आलेल्या सर्व वारकरी भक्तांचं, बंधुभगिनींचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
सर्व भक्तगणांना विनंती आहे की या जल्लोषामध्ये पालखीचं स्वागत करायचं आहे.
<laughs>